राजस्थानातून सिकंदराबाद येथे जगायला गेलेल्या धोलाराम बिश्नोई या निर्दयी बापानेच तेरा वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार करून तिचा खून केला होता. त्यावेळी पत्नी पुनी कुमारी हिने साथ दिली. या दोघांनाही फास्ट ट्रॅक कोर्ट नव्हे, सोलापूरच्या फोक्सो विशेष कोर्टाचे जिल्हा अतिरिक्त सत्र न्यायाधीश यू एल जोशी यांनी फाशीची शिक्षा ठोठावली. आरोपींना अवघ्या दोन महिने अठ्ठावीस दिवसात शिक्षा होण्यासाठी जिल्हा सरकारी वकील प्रदीप सिंग राजपूत यांनी अथक परिश्रम घेतले होते. बदलापूर दुर्घटनेच्या निमित्ताने सोलापूर जिल्हा न्यायालयात सर्वाधिक जलद चाललेल्या या खटल्याची सर्वांनाच आठवण झाली. दारूच्या नशेत जन्मदात्या पित्यानेच तेरा वर्षाच्या मुलीवर अत्याचार केले. ओरडणाऱ्या चिमुकलीच्या तोंडात कापड कोंबून त्याने अत्याचार केले होते. त्यावेळी चिमुकलीच्या आईने देखील बग्याची भूमिका घेतली. मुलीचा खून करून तिचा मृतदेह घेऊन दोघेही राजकोट सिकंदराबाद एक्सप्रेसने राजस्थानच्या दिशेने निघाले होते. पण रेल्वेच्या त्या डब्यातील एका महिला प्रवाशाने तिच्या जागेवर ठेवलेल्या मुलीला घ्यायला सांगितले. त्यावेळी त्या चिमुकलीचे दोन्ही हात लोंबकळत असल्याने महिला प्रवाशाला संशय आला. त्यांनी प्रसंगावधान साधून तिकीट तपासनीस यांना ही माहिती सांगितली. त्यावेळी वाडी स्थानकाशी संपर्क करण्यात आला. तेथून सोलापूर स्थानकावर उतरल्यावर पोलिसांनी दोघांनाही ताब्यात घेतले व चिमुकलीची वैद्यकीय तपासणी झाली. त्यावेळी ती मृत असल्याचे सांगितले. त्यावरून चार जानेवारी दोन हजार बावीस रोजी त्या दोघांविरुद्ध पोलिसात गुन्हा दाखल झाला. साधारणतः मार्च अखेर हा खटला न्यायालयासमोर आला. त्यानंतर अवघ्या दोन महिने अठ्ठावीस दिवसातच दोन जून दोन हजार बावीस रोजी या गुन्ह्याचा निकाल लागला व निर्दयी बापासह त्या चिमुकलीच्या आईला न्यायालयाने फाशीची शिक्षा ठोठावली होती. पोटच्या तेरा महिन्याच्या चिमुकलीवर अमानुष अत्याचार करून तिचा खून करणाऱ्या बापाला व आईला फाशीची शिक्षा होण्यासाठी युक्तिवाद केला. केस कोर्टात गेल्यानंतर दोन महिने अठ्ठावीस दिवसात त्या दोघांनाही फोक्सो विशेष कोर्टाने फाशीची शिक्षा ठोठावली. त्या चिमुकलीला काही दिवसात न्याय मिळवून देता आल्याचे समाधान जिल्हा सरकारी वकील प्रदीप सिंग राजपूत यांनी व्यक्त केले आहे.